ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
समाजाचे युवा नेते व RK प्रतिष्ठानचे संस्थापक रोहितदादा खिलारे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण. मातंग समाजाचे युवा नेते व वीर फकिरा तरुण मंडळ व तसेच RK प्रतिष्ठानचे मार्गदर्शक रोहितदादा खिलारे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती माजी महापौर महेश अण्णा कोटे, मातंग समाज अध्यक्ष शिवाजी शिंदे, सुरेश अप्पा पाटोळे, विठ्ठल होनमारे, सोहनदादा लोंढे, अण्णा भालेराव, प्रवीण वाडे, शक्ती कटकधोंड, रोहन कामने, वैभव धोत्रे, रविराज गायकवाड, निलेश मस्के, कुणाल कसबे, मिथुन लोखंडे, शाहरुख मुल्ला, अमित बनसोडे, गौरव पात्रे, कांतीलाल रणदिवे, रोहित धडे, रोहित क्षीरसागर, अलकेश पगारे, पियुष गायकवाड, अभिषेक पाटोळे, लक्ष्मण खाडे व तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
विठ्ठल वनमारे आणि ज्यांची ज्यांची नावं आमचे सुरेश पाटोळे घेतले ते सर्व प्रमुख नेते, ज्यांचे नाही घेतलं तेही प्रमुख नेते उपस्थित बंधू. आत्ताच पाटोळेने सांगितलं, पण माझी आणि रोहितची मला वाटतं 15 वर्षापासून ओळख आहे आणि एक चांगला कार्यकर्ता, धडपड्या फिगर आहे तशीच आहे, फक्त दाढी वाढली आहे, फरक नाही आहे. आणि काम करत असताना समाजामध्ये चिकाटी आहे की सारखं इच्छा काढणं आणि मग काम करून कसं घ्यायचं ते शिकण्यासारखं आहे. मी त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच आपलं कार्य पुढे चालू राहो आणि जिथं जिथं आमची गरज असेल तिथं आम्ही 100% तुमच्याबरोबर आहोत, एवढं या निमित्ताने सांगतो. मनापासून.